Chhatrapati Shivaji Maharaj terminus आणि ठाणे येथील फलाटाच्या विस्तारीकरणासाठी गुरुवारी मध्यरात्रीपासून सुरू झालेल्या महामेगा ब्लॉक मध्य रेल्वेवरील प्रवाशांचे हाल सुरू असतानाच आज शनिवारी त्यात आणखी भर पडणार आहे. लोकलच्या तब्बल 534 फेऱ्या रद्द होणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे महत्वाचे काम असेल तरच घराबाहेर पडण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आज सर्वाधिक लोकल रद्द आहेत, तर परेल आणि भायखळापर्यंतच मध्य रेल्वे धावत आहेत. त्यामुळे 20 ते 25 मिनिटाच्या फरकाने लोकल ठाणे स्थानकात येत आहेत. यामुळे प्रवाशांना त्रास होताना दिसत आहे. मध्य रेल्वेने सांगून ऑफिस सुट्टी देत नाही, त्यामुळे कामाला जावेच लागते. एक आठवडा आधी का नाही सांगितलं हा ब्लॉक, अशा प्रतिक्रिया प्रवासी व्यक्त करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील फलाट क्रमांक 10 आणि 11च्या रुंदीकरणासह ठाणे येथील फलाटाच्या कामासाठी शुक्रवार, शनिवार आणि रविवार मध्य रेल्वेकडून मेगा ब्लॉक घेण्यात आला आहे. या मेगा ब्लॉक कालावधीमध्ये 930 लोकल फेऱ्यांसह 72 मेलगाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. Abhilash Daware, PV news, Mumbai.